आईस्क्रीम कशी बनवायची ते. तर ही आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण फक्त घरातील साहित्यच वापरणार आहोत आणि त्यापासून आईस्क्रीम बनवणार आहे. यासाठी आपण इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे अर्धा लिटर दूध आपण गॅसवर ठेवून उकळी आणायची. तर दुधाला उकळी आल्यानंतर थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं, साय येऊ द्यायची नाही दुधाला आणि दूध उकळून घ्यायचं. आता दूध उकळल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचा आणि एक अर्धी वाटीभर दूध आपण काढून घेऊ, कारण त्यामध्ये आपण आता कस्टर्ड पावडर टाकत आहे. तर एक मोठा चमचा भरून मी कस्टर्ड पावडर त्या दुधामध्ये टाकून विरघळून घेतलेली आहे आणि दूध बारीक गॅसवर ठेवून तसंच तापवत राहायचं आणि मधून मधून चमच्याने साय येऊ न देण्यासाठी ढवळत राहायचं. तर आता इथं एक वाटी साखर टाकलेली आहे. जर अजून गोड पाहिजे असेल तर अजून अर्धी वाटी साखर यामध्ये टाकायची आणि 2-3 थेंब व्हॅनिला इसेन्सचे टाकलेले आहे आणि हे सर्व टाकून दूध उकळतच ठेवायचं. तर आता दूध थोडंसं घट्ट व्हायला लागल्यानंतर त्यामध्ये व्हॅनिला पावडर आपण जी टाकली होती दुधामध्ये मिक्स करून थोड्या दुधामध्ये, तर ती ह्या पूर्ण दुधामध्ये टाकून मिक्स करायची आणि उकळून घ्यायचं दूध. तर कस्टर्ड पावडरमुळं आपलं दूध एकदम असं घट्ट होतं आणि आईस्क्रीम छान बनते. तर आता हे दूध पूर्ण उकळून झाल्यानंतर कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर गॅसवरून खाली उतरायचं आणि थंड करून घ्यायचं. आता हे दूध पूर्ण थंड झालेलं आहे, तर ते आपण एका डब्यामध्ये काढून घेऊ. आता पूर्ण थंड झालेलं दूध डब्यामध्ये काढून एकदम घट्ट झाकण लावायचं आणि फ्रीझरमध्ये जिथं बर्फ बनवतो आपण तिथं ठेवून द्यायचं. तर आता आपण हे 2-3 तास ठेवलेलं आहे, तर थोडंसं घट्ट झालं आहे. फ्रीजमधून काढून पाहायचं तर थोडंसं बर्फसारखं घट्ट व्हायला लागलेलं होतं. तर हे असं झालेलं आहे. तर हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊ. तर हे असं थोडंसं आईस्क्रीम जमायला लागलेलं होतं, त्यामध्ये थोडे बर्फाच्या गोळ्यासारखे थोडे गोळे तयार होतात. तर तेव्हाच आपण काढून घ्यायचं 3 तासानंतर किंवा 2 तासानंतर. आणि त्यामध्ये दुधावरची साय असते आपली, ती काढून घ्यायची. अर्धा कप साय आहे इथं किंवा 2 ते 3 चमचे, आणि ती साय ह्या थंड झालेल्या आईस्क्रीमच्या मिश्रणामध्ये टाकायची आणि मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं. फिरवल्यानंतर परत ते आईस्क्रीमचं मिश्रण आपण डब्यामध्ये भरायचं आणि परत फ्रीजमध्ये ठेवायचं. तर परत फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही आपली आईस्क्रीम घट्ट अशी तयार झालेली आहे. तर ती 5-7 तास ठेवून द्यायची, मग ही अशी आईस्क्रीम तयार होते. तर आपण ही आता चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ वाटीमध्ये. ही आईस्क्रीम 2 ते 3 साहित्यामध्ये एकदम छान अशी तयार झालेली आहे, सॉफ्ट आणि मऊ अशी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा.